राष्ट्रवादी महिलांच्या वतीने आज ज्या लहान मुली, दोन चिमुकल्या, 3.5 आणि 4 वर्षाच्या मुलींवर जो अत्याचार झालेला आहे आणि आतापर्यंत भरपूर आंदोलनं झाले, भरपूर निषेध झाले, पण या सरकाराला 10 वर्षात कधी जाग आली नाही. प्रत्येक ठिकाणी मोठ्या मुलींवर तर झालेच झाले, पण आता इतक्या लहान चिमुरड्यांवर सुद्धा अत्याचार होत असेल तर मी गृहमंत्र्यांना एकच सांगू इच्छिते, तुम्ही लाडकी बहीण योजना, लाडके भांडे द्या, कपडे द्या, अशी फुकट योजना राबवून महिलांना कुबड्या बनवत आहेत. तरी माझी एकच महिलांच्या वतीने विनंती राहील, तर आम्हाला महिलांना सुरक्षा द्या, कामधंदे द्या, अशा फुकटच्या योजना आम्हाला नको आहेत. धुळे जिल्हा ग्रामीण वतीने मी सर्व महिलांच्या वतीने सांगू इच्छिते, तर आम्हाला या कुबड्या योजना नको आहेत आणि आपल्या देशाला कुबडं करण्याचं काम हे सरकार करत आहे. तरी याच्या पुढे जर अशा महिलांवर अत्याचार झाला तर महिला आघाडीच्या वतीने आम्ही खूप तीव्र मोठं आंदोलन करू, एवढंच मी सांगू इच्छिते. जय हिंद, जय भारत.
परवा 17 तारखेला बदलापूर येथे झालेल्या 3-4 वर्षाच्या दोन निष्पाप मुलींवरती जो बलात्काराचा प्रकार झाला तो अतिशय निंदनीय असून आणि त्याचा साधा गुन्हासुद्धा दाखल करायला इतका उशीर लावला. त्यामुळे जो उद्रेक ओढला हे राज्य सरकार एकीकडे म्हणतं की आम्ही लाडकी बहीण योजना आणू, लाडक्या बहिणींना पैसे देऊ. म्हणजे लाडक्या बहिणींना पैसे देताना लाडक्या भाचींची काळजी कोण करेल? एकीकडे असं लेकी लेकी पढाओ, लेकी लेकी बचाव आणि मुलींना सुरक्षा नाही आहे. आणि त्यानंतरच्या काळात गेल्या 2-3 दिवसात सुद्धा संभाजीनगर असू दे, एक अकोला असू दे, तिकडे अमरावती असू दे, अशा बऱ्याच ठिकाणी शिक्षकांनी सुद्धा या छोट्या छोट्या बालिकांवरती अत्याचार केलेले आहेत. महाविकास आघाडी सरकार असताना शक्तीपीठ शक्ती कायदा जो आणलेला होता तो केंद्र सरकारकडे अजून सुद्धा प्रलंबित पडलेला आहे. या सरकारने सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि या लाडक्या बहिणीच्या योजनेमार्फत एकीकडनं ज्या सगळ्या महिलांना निवडणुकीच्या पुरतं गोंजारण्याचं काम चालू आहे, परंतु आमच्या ह्या लहान मुलींकडे, बहिणींकडे एक दुर्लक्ष होतं आहे, महिलांकडे दुर्लक्ष होतं आहे. याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा अध्यक्ष आदरणीय जितेंद्रजी मराठे, महिला जिल्हा अध्यक्ष आदरणीय उषाताई पाटील, युतीच्या आमच्या अध्यक्षा हिमानी हिमानी वाघ आणि इतर सर्व तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष, सगळे पदाधिकारी इथं कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायला लागतो आणि आमच्या जिल्ह्याच्या वतीने या भावना राज्य सरकारपर्यंत पोहोचत होतात. खास करून आपल्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्वांना मी विनंती करतो, उद्या 24 तारखेला इंडिया आघाडी महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. सर्वांनी शांततापूर्वक या महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी व्हावं. खास करून धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी एक आपण कुठेतरी काहीतरी देणे लागतो या समाजासाठी, या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या मुलींसाठी आपण सर्वजण एक दिवसाचा बंद.